मनमाडला जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करत प्रतिकात्मक पुतळ्याचे केले दहन. जोरदार घोषणाबाजी करत केले जोडे मारो आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचा शिर्डी येथे मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. या वक्तव्याचा सर्वच स्तरातून निषेध व्यक्त होत असताना आज नाशिकच्या मनमाडमध्ये आमदार सुहास कांदे यांच्या संपर्क कार्यालयाजवळ शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांचा निषेध करत प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Manmad.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
थोडा मागे घेऊ.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? शिवसेना क्रांती आगे बढ़ो, शिवसेना क्रांती आगे बढ़ो.
जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा, उसका बच्चा कड़वा है, इसका बच्चा कड़वा है.